परभणी येथे परमपूजीन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यासमोर असलेल्या भारतीय संविधानाच्या उद्देशिकेचा एका गुन्हेगार माणसाने अपमान केला अप्रतिष्ठा केली नासधूस केली आणि मग जनक्षोभ होऊन परभणीमध्ये जे हाल आपल्याला सहन कराव्या लागल्यात ही बाब निंदनीय आहे ही घटना घडवणारा जो माणूस आहे त्याला माथे फिरू म्हणून सोडून देणे हे काही बरोबर होणार नाही तर त्याच्या पाठीमागे कोणाचा मास्टर माइंड आहे कोण लोक आहेत त्याच्याकडून हे करून घेणारे याचा शोध घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे आणि म्हणून आज माननीय जिल्हाधिकारी यांच्यामार्फत महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांच्या नावे आम्ही निवेदन सादर केलं आहे आणि नि निवेदनात आम्ही मागणी केली की त्या अपराध करणाऱ्या व्यक्तीची टेस्ट करावी त्याच्या पाठीमागे असलेल्या मास्टर माइंड लोकांचा शोध घ्यावा आणि सब्जेक्टिव्ह पनिशमेंट असते उदाहरणात्मक शिक्षा अशा उदाहरणात्मक शिक्षा झाल्या की मग असला प्रकार करण्यासाठी कोणी धजावणार नाही ही एक न्यायव्यवस्थेची बाब समजल्या जाते त्या गोष्टीचा या ठिकाणी वापर व्हावा त्या गुन्हेगाराला कठोरात कठोर कथूर शासन व्हावं दलित वस्त्यांमध्ये जे कोंबिंग ऑपरेशन सुरू आहे निरपराध लोकांना जी पोलिसांची मारहाण आणि धरपकड सुरू आहे ही तातडीनं थांबवली गेली पाहिजे आणि सदर प्रकरण हे फास्टॅग कोर्टात चालवण्यात आलं पाहिजे अशा प्रकारची मागणी आम्ही माननीय जिल्हाधिकारी बुलढाणा यांच्यामार्फत महाराष्ट्राचे मुख्यमंत्री सन्माननीय फडणवीस साहेब यांच्या नावे या ठिकाणी सादर केला आहे